Tu hi re maza mitva या मालिकेमध्ये राकेशने सुवर्ण पादुका चोरून ईश्वरीला खूप मोठ्या धर्मसंकटात टाकलेले आहे. आता आजीची सगळी बोलणी ईश्वरीला ऐकावी लागणार आहे. मित्रांनो, हा राकेश इतका नीच आहे की त्याने आता खरंच खूप मोठा म्हणजे देवाच्या पादुका चोरतात का कोणी, पण त्याने ते चोरलेले आहेत. मित्रांनो, आता इथे ईश्वरी ही प्रसादाची तयारी करत आहे, कारण आजीने तिच्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवलेली आहे की उद्या सुवर्ण पादिका पादुका येणार आहेत, त्यामुळे प्रसाद त्यांचं सगळं काय बोलतात ना पूजा वगैरे सगळं तू करायचं आणि व्यवस्थित पार पडली पाहिजे. म्हणून बिचारी रात्रीच शिरा भाजून म्हणजे रवा भाजून ठेवत आहे, कारण सकाळी धावपळ व्हायला नको, प्रसादाचा शिरा व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि देवाकडे प्रार्थनासुद्धा करत आहे की देवा माझ्या नवऱ्याला सद्बुद्धी दे, तू उद्या माझ्या घरी येणार आहे ना, तर तेवढी माझ्या नवऱ्याला पण सद्बुद्धी दे की तुझं ईश्वरीवर प्रेम आहे आणि तू लवकर सांगून टाक, असं त्याला कळू दे लवकर. आणि मात्र अर्णव मात्र इथे ईश्वरीला चिडवण्यातच बिझी आहे. तो तिला बोलत आहे, अगं तू इतकी बिझी आहेस, तू देवसुद्धा एवढा बिझी नसेल, एवढी बिझी आणि तू आत्ताच प्रसाद बनवते आणि आत्ता शिळा प्रसाद तू उद्या सकाळी खाऊ घालणार का देवाला? ती बोलते मी प्रसाद नाही बनवत, मी फक्त तयारी करते. तर इकडे आता पादुका घरी आलेल्या आहेत, सगळेजण खूप खूप म्हणजे खूप खुश आहे. आजी सगळ्यांना समजावून सांगत आहे की हे पहा, काहीही गडबड झाली नाही पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्थित पूजा करायची आहे, मान द्यायचा आहे त्यांना, कितीतरी वर्षातून त्या घरी आपल्या येत आहेत, त्यामुळे सगळेजण खूप छान पद्धतीने ऐकत आहे आणि आजी सगळ्यांना छान समजून सांगत आहे. आता पादुका आलेल्या आहेत, सगळेजण मस्तपैकी छान पूजा करत आहे. सुवर्ण पादुका पाहून तर राकेशचे डोळेच फाटलेले आहेत. त्याला असं वाटते की काय देवाची पण काय आघात लीला आहे, चक्क मला पैशांची गरज आहे आणि स्वा-, सुवर्ण पादुका माझ्या घरी चालून आलेल्या आहेत. पण त्या मूर्खाला कोण सांगणार की त्या तुझा काय बोलतात ना विध्वंस करायला आलेले आहेत, ना की तुझा उद्धार. परंतु तो इतका नीच आहे की तो सुवर्ण पादुकासुद्धा सोडत नाही, तो चोरणार आहे त्या. आता मस्तपैकी छान ईश्वरीने पूजा वगैरे केलेली आहे, घरच्यांनी सगळ्यांनी पूजा केलेली आहे, सगळेजण खूप खुश आहेत कारण सुवर्ण पादुका त्यांच्या वीस वर्षातून त्यांच्या घरी आलेल्या आहेत. आणि आता आपल्याला असं पाहायला भेटतं की ईश्वरी जेव्हा पूजा करून परत रिटर्न देवाचं आरतीचं ताट ठेवायला येते तेव्हा सुवर्ण पादुका तिथे नसतात, तिच्या हातातून ताटच खाली पडतं. बिचारी एवढी घाबरते, मोठ्याने दचकते, सगळेजण पळत येतात आणि बोलतात की काय झालं, तेव्हा ती बोलते सुवर्ण पादुकाच नाहीये. आता वल्लरी मात्र ईश्वरीवरच आरोप करते, बोलते की सुवर्ण पादुका पाहून तुझे डोळे फाटले तर नाही ना, तुझंच काम असणार आहे, हे तूच चोरले असणार आहे. त्या वल्लरीला काय जाते बोलायला, अहो ईश्वरी एवढी प्रामाणिक आहे, ती असं नीच कृत्य करू शकेल का? परंतु नाही, वल्लरीला काय जाते, ती का-, काहीही झाले की ईश्वरीवरच आरोप करते. परंतु नवरा, तिचा नवरा आहे ना तिची बाजू घ्यायला, त्याला पूर्ण विश्वास आहे माझी बायको असं काही करू शकत नाही. त्यामुळे तो बोलतो की माझी बायको गोल्ड डिगर नाही आहे, ती असं काहीच करू शकत नाही आणि ते कोणी केलं आहे आणि तो चोर कोण आहे हे नक्कीच मी शोधून काढेल आणि सुवर्ण पादुकासुद्धा मी आणून देईल. त्यामुळे आता मित्रांनो, आता अर्णव, अर्णवला माहिती आहे, माहिती काय खात्रीच आहे की हे सगळं राकेशचं काम आहे. मित्रांनो, आता राकेशला अर्णव कसं पकडणार आणि आता आजीचा ओरडा ईश्वरी म्हणजे काय बोलणार, कशी वाचणार खाण्यापासून, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.